बैल उभी करा.
पाठीमागं लाईटच्या टावरवर तुम्ही उभं राहू.
सुटला सुटला हिंद केसरीचा मानाचा मैदान कोरेगावकरांचं. आणि या मैदानातला दुसरा सेमी सुटतोय, ज्या दुसऱ्या सेमीत दोन गाड्या बाद झाल्या आणि मध्ये आठ गाड्या पळतात. आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी?
गाड्या सोडून येणारे बॅरिकेडच्या आतमधनं कुणी यायचं नाही, बॅरिकेडच्या बाहेरून यायचंय. अरे बॅरिकेडच्या आतमधनं कुणी यायचं नाही, बॅरिकेडच्या बाहेरून यायचंय. स्टेजच्या पाठीमागून यायचंय. गाड्या सोडून येणारे, कारण दहा तास आहे, दहा तास चालू आहेत. हे प्रेक्षक, प्रेक्षक वर्ग, निकाली पंच, प्रेक्षक घ्या मागे घ्या सगळे प्रेक्षक मागे घ्या, तोंडावले प्रेक्षक मागे चला. वळा सेमी फायनल या मैदानातला तीन वळा आणि तीन सुटण्यासाठी सज्ज होतोय. या पटपट बाहेर या, चला. एक आणि नऊ नऊ दहा नंबर तासवले, या पटपट बाहेर या.
वळा सेमी तीन वळा तीन मध्ये एक आहे तुळजाभवानी प्रसन्न भद्रा मारुती
अय दहा नंबर तासवले.
मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर. बोला स्वाती समर्थ.